माऊली महाराज यांचा पालखी सोहळा जो आहे तो या ठिकाणी सुरू आहे. पूर्ण या महिला पाहायला गेलं तर एका ड्रेस कोडवर महिला आहेत आणि माझ्यासोबत अ, पुरुष देखील आहेत. अ, दादा, ही किती वर्षाची परंपरा आहे? किती वर्षाची परंपरा आहे?
पंचवीस वर्ष झालं.
पंचवीस वर्षाची. बर. काय या वर्षीचं काय वेगळं चित्र पाहायला मिळतंय पालखीचं?
यावर्षी असं आहे की पंचवीस हे असल्यामुळं, पंचवीस पुण्यतिथी असल्यामुळं त्याच्यामुळं पब्लिक पण जास्त आहे, नियोजन पण जास्त केलेलं आहे आणि ते उल्हास हर्ष, त्या उल्हासात सारी मिरवणूक चालू आहे.
किती दिवसापासूनची उत्सुकता होती?
ही उत्सुकता हे पंचवीस वर्ष असल्यामुळे माऊली भक्तांमध्ये सर्व प्रकारचा उत्साह आहे. जवळपास पाचशे महिला कळस व तुळशी घेऊन अ, दादाच्या पालखी सोहळ्यामध्ये उपस्थित आहे आणि अत्यंत आनंदपूर्ण वातावरणामध्ये सगळा अ, माहोल आमच्या चाकरवाडीचा सर्व परिसराचा आहे आणि मोठ्या उत्साहामध्ये कार्यक्रम साजरा करत आहोत.
अ, या ठिकाणी आणखीन जर पाहिलं गेलं तर आणखीन अ, या ठिकाणी अ, अ, पालखी या ठिकाणी चालते आणि अ, कसं प- पालखी कशा कशा पद्धती किती वेळासाठी तुम्ही घेता, नंतर चेंज करता?
पाच मिनिट, दोन मिनिट, जशी जशी सेवा घडेल तशी करायची.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही अपडेट्स या ठिकाणाहून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मोठ्या आनंदाच्या वातावरणामध्ये ही या ठिकाणी अ, पालखी सुरू आहे आणि अ, आपण आणखीन जर बॅक साईडला माझ्या पाहायला गेलं तर अ, मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला महिला जे आहेत ते एकच ड्रेस कोडवर या ठिकाणी पाहायला मिळतात. एक सेम कलरची साडी जी आहे ते परिधान केली आहे. अ, प- जे वारकरी जे आहे ते वारकरीच्या प्रत्येक गळ्यामध्ये भगवा अ, आपल्याला गमजा जो आहे तो पाहायला मिळतोय. आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया आनंदाच्या वातावरणामध्ये चाकरवाडी या ठिकाणी माऊलीचा पालखी सोहळा जो आहे तो या ठिकाणी सुरू असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, चाकरवाडी, बीड.